नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आजचे सोलापूर मार्केट बाजारभाव. तर मित्रांनो, ही काही शेतकऱ्यांच्या पावत्या माझ्याकडे आहेत, कांदा विकल्यानंतर जे मिळालेले बिल पावत्या. तर बघूया आज कांदा काय गेला मार्केटमध्ये सोलापूरमध्ये. तर हे सत्याऐंशी पिशव्याची पट्टी पट्टीची पावती आहे. तर सव्वीस पिशव्या मोठा कांदा हा पंचवीसशे रुपयाने गेलेला आहे. सतरा पिशव्या हा दोन हजार रुपयाने गेलेले आहेत. सोळा पिशव्या हा सातशे छप्पन रुपयाने गेलेल्या आहेत आणि अठरा पिशव्या हा आठशे साठ रुपयाने गेलेले आहेत. तर मित्रांनो, आपण दिनांक पाहू शकता तीन एक दोन हजार सव्वीस, म्हणजे आजचे बाजारभाव सोलापूरचे. तर सत्याऐंशी पिशव्याला शहात्तर हजार दोनशे चौऱ्याहत्तर हे प एवढे पट्टे आलेले आहे. तर त्याच्यामधून हमाली, तोलाई, स्त्री हमाली, मोटार भाडे आणि इतर खर्च टोटल तीन हजार चारशे शहाऐंशी रुपये एवढा खर्च आहे. तर शहात्तर हजार दोनशे चौऱ्याहत्तरमधून तीन हजार चारशे शहाऐंशी रुपये मायनस करून तर त्या शेतकऱ्याला सत्याऐंशी पिशव्याला बहात्तर हजार सातशे सत्याऐंशी रुपये एवढे पट्टे आलेले आहे. तर मित्रांनो, आज सोलापूरमध्ये दोन हजार पाचशे, दोन हजार रुपये, चौदाशे रुपये आणि नऊशे रुपये असा कांद्याला भाव गेलेला आहे. तर अजून एक पट्टी आहे आपल्याकडे, बघूया. दोन पट दोन तीन पट्टे आहेत आपल्याकडे. तर आणखीन हे सदोतीस पिशव्याची पट्टी आहे. तर हा आठ पिशव्या तेवीसशे रुपयाने गेलेल्या आहेत. सोळा पिशव्या दोन हजार रुपयाने, नऊ पिशव्या सोळाशे रुपयाने आणि तीन पिशव्या नऊशे रुपये आणि दोन पिशव्या दोनशे रुपयाने, सॉरी एक पिशवी दोनशे रुपयाने. तर मित्रांनो, हे सदोतीस पिशव्याला चौतीस हजार सातशे नव्याण्णव रुपये पट्टी लागलेली आहे. तर त्याच्यामध्ये स्त्री हमाली, तोलाई, इतर खर्च, मोटार भाडे ती सगळे जाऊन टोटल खर्च दोन हजार सहाशे त्रेसष्ट रुपये. तर चौतीस हजार सातशे नव्याण्णव रुपयेमधून दोन हजार सहाशे त्रेसष्ट मायनस केल्यानंतर तर सदोतीस पिशव्याला त्या शेतकऱ्याला बत्तीस हजार एकशे पस्तीस रुपये एवढी पट्टी आलेली आहे सदोतीस पिशव्याला. तर मित्रांनो, अजून एक पावती आहे आपल्याकडे, तर बघूया. हे साठ पिशव्याची साठ पिशव्याची पट्टी आहे. तर हे बघा, दिनांक पाहू शकता तीन एक दोन हजार चोवीस म्हणजे दोन हजार सव्वीस आजचे पाहू शकता आपण.
तीन एक दोन हजार सव्वीस म्हणजे आजचे सोलापूरचे पट्टी आहे, पावती आहे शेतकऱ्याची. तर साठ पिशव्या आहेत. पंधरा पिशव्या अठराशे पन्नास रुपये गेलेले आहेत. अकरा पिशव्या अकराशे पंच्याहत्तर रुपये, पंधरा पिशव्या आठशे रुपये, एकोणीस पिशवी पाचशे पन्नास रुपये. तर हे साठ पिशव्याची टोटल पट्टी बत्तीस हजार आठशे एकाहत्तर रुपये आलेले आहे. तर त्याच्यामध्ये खर्च स्त्री हमाली, तोलाई, मोटार भाडे ते इतर खर्च टोटल तीन हजार सातशे बावीस रुपये झालेला आहे. तर बत्तीस हजार आठशे एका एकाहत्तरमधून तीन हजार सातशे बावीस मायनस केल्यानंतर दोन हजार सॉरी एकोणतीस हजार एकशे एकोणपन्नास एवढी पट्टी साठ पिशव्याला आलेली आहे तर त्या शेतकऱ्याला. तर मित्रांनो, आज गाडीमध्ये सोलापूरला आवक कांद्याची गाडीची आवक होती सातशे ते साडेसातशे. तर आज चांगल्या भरपूर प्रमाणात आवक सोलापूर मार्केटमध्ये आलेली होती, कारण आता उद्या सुट्टी आहे त्याच्यामुळे आली असेल. तर मित्रांनो, भेटूया पुढचे बाजारभाव घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.